किल्ला बांधणी स्पर्धा आणि बालकांची इतिहासातली उत्सुकता. कुकुडवाड, तालुका माण येथे दिवाळीनिमित्त किल्ला बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिवशक्ती the great Maratha ग्रुपच्या वतीने आयोजित या स्पर्धेत बालकांनी हिरिरीने सहभाग घेतला. शिवकालीन किल्ल्यांची प्रतिकृती बनवणे व त्यासंबंधी माहिती संकलन करणे असे या स्पर्धेचे स्वरूप होते. जवळपास पन्नासहून अधिक नोंदणी झालेल्या किल्ल्यांमधून तीन किल्ल्यांना पारितोषिके जाहीर करण्यात आली. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दोन हजार रुपये, तर द्वितीय क्रमांकासाठी पंधराशे रुपये व तृतीय क्रमांकासाठी एक हजार रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. या स्पर्धेची संकल्पना आकाश काटकर व शंभू काटकर या दोन युवकांची होती. तर या स्पर्धेत परीक्षक म्हणून प्रसाद हुद्देदार, शंभू काटकर, आकाश काटकर व निखिल काटकर यांनी काम पाहिले. बालवयात मुलांना शिवकालीन गोष्टी आणि गडकिल्ल्यांची माहिती व्हावी आणि त्यांची गडकिल्ल्यांबाबत जागृती व्हावी म्हणून स्पर्धेचे आयोजन केले असल्याचे आकाश काटकर व शंभू काटकर यांनी सांगितले. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस जयदीप विजय सुतार याने बनवलेल्या किल्ले रायगडाच्या प्रतिकृतीस मिळाले, तर द्वितीय क्रमांक आदित्य पोपट काटकर व ओम रवींद्र कुंभार यांनी बनवलेल्या.